गोंदियाच्या आमगाव नगरपरिषद हद्दीतील आठ गावातील नागरिक टाकणार लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार. आमगाव नगर नगरपरिषदेचा विषय पेटला. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव नगर परिषद स्थापनेचा विषय मागील नऊ वर्षापासून सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असून अद्यापही या प्रकरणावर निर्णय घेतला नाही. त्यामुळे नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित ठरले आहेत. यावर नागरिकांनी एल्गार पुकारत सरळ देशात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे. नागरिकांच्या न्यायालयीन मागणीप्रमाणे राज्य शासनाने आमगाव येथे आठ गाव मिळून लोकसंख्येच्या प्रमाणात नगरपंचायतपासून नगर परिषद स्थापनेबाबत दोन ऑगस्ट दोन हजार सतराला आदेश पारित करीत निवडणूक कार्यक्रम घोषित केले होते. परंतु यात आमगाव शहरातीलच काही जण प्रतिनिधींनी न्यायालयात आव्हान दिले. यात उच्च न्यायालय नागपूर यांनी दिशानिर्देश आदेश काढले आणि नगर परिषद निवडणुकीला स्थगिती दिली. या आदेशाला राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे आव्हान देत एस एल पी सी दाखल करून नगर परिषद संदर्भात उच्च न्यायालय नागपूर यांच्या आदेशाला स्थगिती मिळवली. यामुळे मागील नऊ वर्षापासून नगर परिषद स्थापनेचा विषय राज्य शासनाकडून सर्वोच्च न्यायालय येथे प्रलंबित आहे. परिणामी नगर परिषद हद्दीत येणारे आठ विकासापासून वंचित राहिलेली गावं आहेत. आमगाव नगर परिषद संघर्ष समितीच्या माध्यमाने नगर परिषद स्थापनेचं न्यायप्रविष्ट प्रकरण राज्य सरकारने निकाली काढावे यासाठी अनेक प्रयत्न केले, आंदोलने, मोर्चा काढली, परंतु न्यायप्रविष्ट प्रकरण निकाली निघाले नाही. त्यामुळे नगर परिषद संघर्ष समितीच्या पुढाकाराने आता आक्रमक पवित्रा घेत आगामी काळात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत आज निवेदन देत नागरिकांनी फलक घेऊन घोषणा देत लोकसभेच्या निवडणुकीत बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला.
का बरं बहिष्कार करत आहे, का कारण आहे?
पुस- मी पुस्तकला पटले, बिर ग्राम बिरसी इथून बोलत आहे. आमच्या गावामध्ये कोणत्याही सुखसुविधा नाही, यासाठी आम्ही बहिष्कार करणार आहोत. यावेळेस आम्ही एकजुटीने आमच्या गावचे लोक जमा होऊन बहिष्कार करणार आहोत. यावेळेस आम्ही चुनाव करणार नाही, कारण की आमच्या गावामध्ये खूप लोकांचे घर मातीचे आणि कवेलीचे आहेत. त्यांना घरकुल म्हणून साधन कोणतेच मिळाले नाही आहे. म्हणून आमचे गावातले लोक बेरोजगार सारखे घरात बसलेले आहेत. त्यांना काम नाही मिळत ना काही नाही मिळत आणि पाण्याचं साधन नाही, ग- नळ नाही आहेत, काही नाही. कोण बेरोजगार जवान जवान मुलांना काही काम नाही मिळत, काही नाही, घरीच असतात आणि बायांना पण रोजगार काही मिळत नाही. प्रत्येक गावामध्ये हर सुविधा असते, आमच्या गावात काही सुविधा नाही. आठ गाव हे असेच पडलेले आहे. अशा करिता आम्हाला बहिष्कार आहे ह्या लोकसभाच्या चुनावमध्ये. नमस्कार.
माझे नाव उषा संतोष कटरे आहे.
अ, मागील दहा वर्षापासून अ, ग्रामपंचायत नसल्यामुळे आणि अ, नगर परिषदला आठ गावांचा काही अ, न्याय लागलेला नाही आहे. त्याकरिता अ, आमच्या गावामध्ये कोणत्याही सुखसुविधा मिळत नाही. अ, मनरेगाचे कामं नाही. दहा वर्षापासून कोणत्याही गरीब गरजू लोकांना काम मिळत नाही. गावामध्ये पाण्याची पण खूप समस्या आहे. नळ योजना पण आहे, तर ती पण आठ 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 पंधरा पंधरा दिवस काही पाणी मिळत नाही. पिण्याच्या पाण्याची तर जो आपल्या जीवनामध्ये पाणी लागतो त्याच्या पण खूप अडीअडचणी आहेत. आणि आमच्या गावामध्ये बोरवेल आहेत, त्यासुद्धा अ, ऐन उन्हाळा लागला, मार्च लागला की बंद पडतात. आणि कितीतरी वेळा आपण नगर परिषदला अप्लिकेशन वगैरे करतो तर त्याला दुरुस्तीकरिता पण कोणी येत नाही. आणि आलं तर मग तुम्ही शेजारचे लोक त्याचं कलेक्शन करून त्यांचं बिल पे कराल का हे म्हटलं जातं. अशा पद्धतीने आमच्या गावामध्ये खूप अडीअडचणी आहेत. त्याच पद्धतीने कचरा वगैरे साठी पण गाडी येत नाही. मग नगर परिषद आणि ग्रामपंचायत याच्यातील जो काही मतभेद आहे ना नगर परिषदला आहे आहोत आम्ही ना ग्रामपंचायतला, त्याकरिता आमचा कोणताही न्याय लागलेला नाही. कितीतरी आमच्या गावातून उपोषण निवेदन हे तहसील कार्यालयापर्यंत गेलेले आहे, तरीसुद्धा कोणताही न्याय आम्हाला मिळालेला नाही आहे. आणि अ, राज्य शासन कधीही आमच्या ह्या आडगावाविषयी कोणतेही निवेदन दिले, काही मागण्या केल्या तर त्याचा काही आतापर्यंत पाठपुरावा केलेला नाही आहे. आश्वासन फक्त देऊन थांबलेला आहे. करिता येत्या लोकसभेच्या अ, चिमूर क्षेत्राच्या निवडणुकीमध्ये अ, आ, गडचिरोलीच्या निवडणुकी ह्या लोकसभाच्या निवडणुकीच्या याच्यामध्ये कोणीही मतदान करणार नाही, आमचा बहिष्कार असेल असे मी ह्यावेळी ह्या आमच्या बिरसी ग्रामच्या वतीनं अ, इथं म्हणत आहे. कारण की कोणताही फायदा नाही आणि मुलांच्या शिक्षणाचा असेल, कोणतेही कागदपत्र असेल, याला अ, कधीही आम्हाला न्याय मिळत नाही. करिता आमच्या सर्वांचा ह्या मत येत्या मतदान निवडणुकीमध्ये बहिष्कार राहील.
Bureau report S B N Marathi, Gondiya Bhandara सोबत संकेत पवार.